सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती यायचं आहे, वोटर हेल्पलाईन असं नाव टाकायचं आहे, खाली स्क्रोल करायचं आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर इथे 3 नंबरचं ऑप्शन तुम्हाला वोटर सर्व्हिस पोर्टल असे वेबसाईट दिसेल. त्या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे 3 पर्याय दिसतील, तुमचा मतदान कार्ड नंबर टाकून तुमचं नाव शोधा, यादीत आहे की नाही. आणि दुसरं म्हणजे तुमची डिटेल टाकून तुम्ही नाव शोधू शकता. आणि दुसरं म्हणजे मोबाईल नंबर टाकून तुम्ही मतदान यादीत नाव आहे की नाही ते तुम्ही तपासू शकता. तर इथे तुम्हाला सर्वात प्रथम your EPIC number म्हणजे तुमचा इथे मतदान कार्ड नंबर टाकायचा आहे, हे ऑप्शन दिसेल. आणि ह्या साईडला ऑप्शन आहे तुम्ही कोणत्या राज्यात आहात, सिलेक्ट your state. आता मी महाराष्ट्राच्या म्हणून मी महाराष्ट्र सिलेक्ट करणार. महाराष्ट्र सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला ह्या साईडला एपिक नंबर म्हणजे तुमचा मतदान कार्ड नंबर हा टाकण्याचा ऑप्शन आहे. तुम्ही इथे तुमचा मतदान कार्ड नंबर टाकायचा आहे. मतदान कार्ड टाकून झाल्यावरती खाली तुम्हाला इंटर your कॅप्चाचा ऑप्शन आहे, तिथे तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे आणि खाली सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर इथं बघा तुम्हाला एपिक तुमची लिस्ट दिसेल, मतदान कार्ड यादीत तुमचं नाव आहे ती डिटेल दिसेल, एपिक नंबर, नेम, एज, सर्वात शेवटचा असं ऑप्शन बघा ॲक्शन व्ह्यू डिटेल, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला मतदानाची पावती इथे दिसेल. त्याच्यावरती बघा मतदार दाता क्रमांक, विधानसभा निर्वाचन क्षेत्र संख्या, सर्व तुमची डिटेल दिलेली आहे. भाग संख्या क्रमांक, पार्ट नंबर नेम आणि भाग मतदाता क्रमांक, पार्ट सिरियल नंबर हा तुम्हाला नंबर तिथे आहे. ही तुम्हाला पावती डाउनलोड करायची काही असेल तर मतदाता सूचना प्रिंट करे या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर ती तुमची पावती तुमच्या PDF स्वरूपात तुमच्या फाईलमध्ये सेव्ह होईल, डाउनलोड होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.